विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील बापूजी नगर या ठिकाणी आलो. या ठिकाणी या नगरमधील रणजित बनसोडे नगरसेवक आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक दर्जेदार सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम झालेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय सांगू शकाल या तुम्ही रस्त्या संदर्भामध्ये, जे की रस्ते चांगल्या दर्जाचे केलेत, हे आपल्याला काय वाटतं नेमकं?
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, धनंजय मुंडेजी साहेब तसेच योगेश भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक 24मध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत. तसेच या भागातील माझे सहकारी नगरसेवक आहेत. आमच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे हे कामं, विकास कामं मार्गी लागत आहेत. अनेक वर्षापासून या परिसरामध्ये लोक प्रतीक्षेत होती. प्रशासन स्तरावरती आम्हाला अनेक वेळा पाठपुरावा करावा लागला, कलेक्टर ऑफिसला पाठपुरावा करावा लागला आणि सर्व वरिष्ठ नेत्यांनी वगैरे अतिशय चांगला प्रतिसाद दिल्यामुळं या भागात नव्हे तर पूर्ण प्रभाग क्रमांक 24मध्ये गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही अनेक विकास कामं मार्गी लावलेले आहेत. त्यासाठी आमच्या वरिष्ठ नेत्यांचं योगदान अनेक कामांना लागलेलं आहे. त्याच्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
खरोखर या भागामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये नेमकं आपण सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम होत आहे?
प्रभाग क्रमांक 24मध्ये गोविंदनगर परिसर असेल, महात्मा फुले नगर परिसर असेल, संत नामदेव नगर परिसर असेल, बापूजी नगर परिसर असेल, अंकुशनगर परिसर असेल, राजूनगर परिसर असेल, या नरसोबा नगर परिसरातील आता काम एक सुरू करत आहोत आम्ही. दुसरे दोन कामं तिथं मंजूर आहेत. अनेक परिसरामध्ये विकास कामं झालेले आहेत आणि याचे सगळे उदाहरण म्हणजे हे सगळे वरिष्ठ उदाहरण आणि उच्च क्वालिटीचे कामं झालेले आहेत.
तर या ठिकाणी आता जे निधी झालेला होता, मंजूर झालेला होता, किती म्हणजे या ठिकाणी किती कोटी, किती किंवा कशा पद्धतीने?
हा बापूजीनगर परिसरातील निधी सुरुवातीच्या काळामध्ये हद्दवाढीचा परिसर असल्यामुळे 1 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता, पण त्या 1 कोटीमध्ये हे काम पूर्णत्वास जात नव्हते. मग शासन स्तरावरती पुन्हा आम्हाला अजून 1 वर्ष वाट पाहावी लागली आणि 2 कोटी रुपयाच्याहून अधिक निधी हा मंजूर झालेला आहे आणि 2 कोटीच्या निधीमध्ये आमचा हा रस्ता पूर्णत्वास मार्गी लागलेला आहे. पिंगळी विद्यालय ते ओढ्यापर्यंत हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम आज 90% पूर्ण झालेलं आहे.
तर या ठिकाणी जे पुढील तुम्ही एक नगरसेवक आहेत आणि या पुढील काळामध्ये कशा पद्धतीने रस्त्याची कामं राहणार आहेत?
आमचा पॉईंट आहे विकास कामावरती. जनतेने आम्हाला त्यांच्या आशीर्वादाने निवडून दिलेला आहे. आम्ही त्यांच्या आशीर्वादाच्या जीवावरती, लोक सगळे साक्षीदार आहेत त्याचे. आम्हाला विकास कामाच्या जोरावरती लोक निवडून देत आहेत आणि विकास कामासाठी आम्ही कुठलेही कॉम्प्रोमाइज करत नाहीत. याच्यासाठी योगेश भैया क्षीरसागर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, वेळोवेळी विकास कामाला ते आमच्या प्रभागामध्ये न्याय पण देतात आणि पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं देखील या प्रभागामध्ये अनेक फंड त्यांनी सुद्धा टाकलेले आहेत, त्याचं आम्हाला समाधान आहे.
खरोखर यांनी सांगितलेलं आहे की माननीय जे आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन फंड टाकलेला आहे. आपण या ठिकाणी जे राष्ट्रवादी काँग्रेस स्वयंरोजगार महिला आघाडीच्या प्रकाश आहेत, अनुराधा
आलो.
अनुराधा प्रकाश, सचिव, जिल्हा सचिव.
प्रकाश आहेत, त्यांच्याशी आपण सचिव आहेत. तर काय सांगू शकाल आजच्या या एक आज डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी भेट द्यायला आले, त्या प्रसंगी कशा पद्धतीने या ठिकाणी रस्ते झालेत आणि काय सांगू शकाल?
प्रथमतः मी योगेश भाईचे thanks मानते, कारण की बीडमध्ये भरपूर रस्त्याचा हा प्रॉब्लेम आहे आणि वैयक्तिकरित्या सर्वांनी तिथं दखल घेणं आणि नाल्या आणि रस्त्याचं काम करून घेणं हे महत्त्वाचं आहे. तर रणजित भाईला त्यांनी संधी दिली आणि रणजित भाईंनी इतकं चांगलं काम केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. फक्त माझ्याच गल्लीपुरतं किंवा माझ्या कॉलनीपुरता प्रत्येकाने विचार न करता पूर्ण बीड जिल्ह्याचा, बीडचा पूर्ण विचार करून प्रत्येक गल्लीतले रस्ते हे चांगले झाले पाहिजेत आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं.
तर या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल म्हणजे आजच्या या सदिच्छा भेटीप्रसंगी?
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, उपमुख्यमंत्री अजितदादा, तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे या आणि तसेच आपले विधानसभा अध्यक्ष, बीड विधानसभा अध्यक्ष असणारे डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या प्रयत्नाने आज बापूजी नगरमधला जो मेन रस्ता आहे आणि अंतर्गत काही रस्ते आहेत, तर ह्या रस्त्यांचं काम पूर्णत्वात आलेलं आहे आणि अतिशय दर्जेदार काम या ठिकाणी झालेलं आहे. तसेच येथील नगरसेवक असलेले रणजित भैया बनसोडे आणि भैयासाहेब मोरे, तर या दोघांच्याही प्रयत्नांना आज यश आलं या ठिकाणी असं म्हणता येईल. आणि या प्रसंगी पूर्ण नागरिकांमध्ये प्रसन्नतेचं वातावरण आहे. तर यामुळे मी भैयांचे, योगेश भैयांचे, धनुभाऊंचे, सर्वांचे आभार मानते.
या ठिकाणी सर्वसामान्य महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरोखर तुमच्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे सिमेंट काँक्रीट रस्ता झाला आहे, आज तुम्हाला नेमकं कशा पद्धतीने बरं वाटतं नेमकं?
आम्हाला अपेक्षाच नव्हती रस्ते होते, पण झालेत. खूप आनंद झालाय आम्हाला.
वा वा वा, छान छान. तुम्ही काय सांगू शकाल?
खूप लवकर, खूप दिवसाचे हे होते ना प्रतीक्षा, खूप छान झालं.
बर बर, किती वर्षांनी झाले तर
किती वर्षांनी झाले, कसे झाले,
16-17 वर्ष झाले असतील जवळपास.
त्याच्यासाठी पाठपुरावा काय झाला, कोणी केला?
काही तुम्ही पाठपुरावा काही आंदोलन हे केले काही?
हो हो, मग
बर
नाही, हे काम आंदोलनाने झाले कसेच झाले? पाठपुरावा नगरसेवकांनी?
याच्यात सगळ्यात मोठं श्रेय रणजित दादांनी खूप उठाव घेतला, त्यामुळे झाले.
बर, तर खरोखर तुम्ही बोलला
Thank you.
या ठिकाणी खरोखर कोण? बरं बरं, तर या ठिकाणी वाघमारे काकू आहेत, आपण त्याही बोलणार आहेत. काय सांगू शकाल?
खूप छान काम केले त्यांनी तन मन धनाने. रणजित भैयाजी, भैया मोरेजी यांनी म्हणजे खूप अपेक्षापेक्षा चांगलं काम केले. आम्ही खूप सगळे म्हणजे गल्लीतले किंवा सगळ्या ह्याच्यातले कॉलनीतले खूप समाधानी.
खरोखर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या बापूजी नगर या ठिकाणी चांगल्या दर्जाचा सिमेंट काँक्रीट रस्ता केलेला आहे आणि याचं श्रेय खरोखर जर सांगायचं झालं तर रणजित भैया बनसोडे नगरसेवक आहेत आणि त्यांनी पाठपुरावा करून प्रत्येक वेळेस पाठपुरावा करून या कामाला मंजुरी आणण्यात आली व त्यांनी एक दर्जेदार प्रकारचा रस्ता या ठिकाणी करून घेतलेला आहे. त्याबद्दल या बापूजी नगरमधील सर्व ग्रामस्थ, या ठिकाणचे नागरिक सर्व एक समाधान व्यक्त करत आहेत. खरोखर आपल्याला त्यांचं एक अभिनंदन आहे रणजित भैयाचं की त्यांनी एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कामाचा दर्जा दिलेला आहे. आणि खरोखर आणखी एक सर आहेत, आपण त्याची संवाद काय सांगू शकाल या रस्त्याच्या संदर्भामध्ये?
नमस्कार, माझं विभूती भागवत नाव आहे. तसं तर रणजित भैया म्हणलं तर 10 ते 15 वर्ष झालं आमचा संपर्क आहे या गल्लीमध्ये. पण 15 वर्षाचे कामं जे रुकले होते, ज्यावेळेस ते नगरसेवक झाले त्यानंतर 1.5 वर्षातच त्यांचे कामं त्यांनी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. फार आता 5 ते 6 वर्ष होऊन गेले त्यांना हे त्याच्यामध्ये ते 4 कार्यक्षेत्रामध्ये आहेत. तर त्यानुसार कामं म्हणजे ते 15 वर्षाचे कामं त्यांनी 5 वर्षात कंप्लीटच करून दाखवले. जवळजवळ 90% पुढं आता कामं झाले गल्लीतले पूर्ण.
बरं, मग आता काय पुढील अपेक्षा आहे आपली?
पुढील अपेक्षा आता राहिलं म्हणजे त्यांनी नाव ठेवायचं काय राहिलेलंच नाही त्यांचं.
बरं.
अपेक्षेचा विषय नाही. त्यांनी पूर्ण गणित म्हणजे ह्या गल्लीमध्ये अजून काय काय सुविधा आणायच्यात ते फक्त त्यांच्या डोक्यात आहेत.
हां. बरं, तर खरोखर या ठिकाणी खरोखर रणजित भैयाला सर्व श्रेय ग्रामस्थ देत आहेत.
आता बाकीचं काय गरज नाही सांगा.
या ठिकाणी या कॉलनीतील राहणारी सर्वसामान्य जनता या रणजित भैया बनसोडे यांच्या पाठीमाग आहे. खरोखर त्यांचं विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.